जालना जिल्ह्यातल्या मानेगाव जहागीर इथल्या महिला सरपंच अश्विनी ढेंगळे आणि त्यांचे पती संतोष ढेंगळे यांनी गावाला सामाजिक चळवळ आणि लोकाभिमुख विकास कामांच्या जोरावर आदर्श ग्रामपंचायत म्हणून नावारूपाला आणलं आहे. त्यांनी गावात कृषी सिंचन योजना, आरोग्यविषयक उपक्रम, महिला बचत गट, 100% हागणदारीमुक्त गाव करून गावाला संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान पुरस्कार प्राप्त करून दिला आहे. त्यामुळे त्यांना प्रजासत्ताक दिनाचं विशेष निमंत्रण मिळालं आहे.
शासनाने आम्हाला आमंत्रित केलं आहे, दिल्लीला परेड या कार्यक्रमासाठी बोलवलेलं आहे. ते हागणदारी मुक्त गाव केलं आणि पाण्याची सुविधा, पिण्याचे पाणी फिल्टर, घनवन प्रकल्प, अंडरग्राऊंड नाले झालेले आमच्या गावामध्ये. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं चाललेलो आहे विमानाने.
आम्ही आमच्या गावामध्ये प्रथम घनवन वृक्ष लागवड केलेली आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी संपूर्ण प्युअर ब्लॉक बसवलेले आहे. संपूर्ण हॉस्पिटलला आम्ही संडास बाथरूमची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ग्रामपंचायतमध्ये आम्ही 5 रुपयामध्ये 15 लिटर RO filter पाणी देतो आहे. 24 घंटे आमचं RO filter चालू राहते. गावामध्ये सिमेंट रस्ते आम्ही चांगल्या प्रकारचे बनवलेले आहेत. शासनाने, मोदी सरकारने आपल्याला त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. राष्ट्रपती त्या ठिकाणी राहणार आहेत. आपण जे टीव्हीवर बघत होतो ते आज आपण आपल्याला आज प्रत्यक्षात त्यांना भेटण्याचा योग आलेला आहे. प्रथम तर शासनाचे खूप खूप धन्यवाद या गोष्टीबद्दल की सर्वसामान्य सरपंचाला प्रथम आतापर्यंत मी ऐकलं नाही की सरपंचांना प्रजासत्ताक दिनी आमंत्रित केले, पण ह्या वर्षी शासनाने आम्हाला आमंत्रित करून आमचा आनंद द्विगुणित केला.